नमस्ते भाऊ. मतदान झालं, आता मतमोजणी होईपर्यंत जे या आधी निवडून आलेत त्यांनाही झोप येणार नाही आणि जे पहिल्यांदा निवडणुकीसाठी उभे राहिलेत त्यांनाही झोप येणार नाही, म्हणजे त्यांना तर येणारच नाही. अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजेच अहमदनगर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रमुख लढत ही विद्यमान आमदार संग्राम जगताप आणि इच्छुक आमदार अभिषेक कळमकर यांच्यात झाली. हे दोन्ही उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी झाले. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक नंतर नंतर रंगत गेली, कारण अभिषेक कळमकर यांना शहराच्या विविध भागातून प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे संग्राम जगताप यांच्या भव्य दिव्य प्रचार रॅल्या या नगरकरांचं चर्चेचा विषय ठरल्या. एकूणच दोन्ही उमेदवार शेवटी शेवटी तुल्यबळ ठरले. आता मतमोजणीनंतर मतदारांनी नेमकं कोणाच्या बाजूने कौल दिलेला आहे हे स्पष्ट होईल आणि त्यानंतर नगरच्या पुढच्या 5 वर्षात काय भविष्य असेल, नगरचा विकास कुठल्या दिशेनं जाणार आहे हेही स्पष्ट होईल. खरं म्हणजे हे स्पष्ट करण्याचं काम निवडून आलेल्या उमेदवाराचं असेल. त्याने जी आश्वासनं मतदारांना दिलेली आहेत ती कशी पूर्ण करणार याचा लेखाजोखा त्यांना याचा आढावा मांडावा लागेल, कामाला सुरुवात करावी लागेल. असो, एकंदर निवडणुकीची प्रक्रिया आता संपलेली आहे, पण या प्रचाराच्या दरम्यान जे काही आरोप प्रत्यारोप झाले असतील, जे काही टीकास्त्र एकमेकांवर सोडले गेलेले असतील, ते भूतकाळ समजून तिथंच सोडून देणं हे दोन्ही बाजूच्या किंवा जे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत ते उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हिताचं आहे. कुठल्याही प्रकारे द्वेषभाव न ठेवता पुढची वाटचाल करत राहणं आणि निवडून आलो असलो तरी आपले पाय जमिनीवर ठेवणं, कुठल्याही प्रकारे त्याचा गर्व न करणं आणि आपलं काम करत राहणं हेच निवडून आलेल्या उमेदवाराचं म्हणजेच नवीन आमदाराचं प्रमुख ध्येय असलं पाहिजे. आणि जे पराभूत झाले असतील त्यांनी मात्र संयमाने ही परिस्थिती हाताळणं अतिशय गरजेचं आहे. असं म्हणतात की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, हेच गृहीतक मानून आपण पुढच्या 5 वर्षासाठी तयारी ठेवली पाहिजे. निवडून आलो नाही म्हणून समाजसेवा बंद करायची आणि पुन्हा 5 वर्षांनी फक्त मतदारांसमोर जायचं, यामुळे मतदार आपल्याला पुन्हा स्वीकारतील का याचाही विचार पराभूत उमेदवारांना करायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक ही काही काळापुरती असते आणि आपले मैत्री संबंध हे कायमस्वरूपी असतात, तेव्हा महत्त्व कशाला द्यायचं हे प्रत्येकाने आपापलं ठरवलं पाहिजे. अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचाराच्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्याचप्रमाणे कुठेही कार्यकर्त्यांनी एकमेकांवर दडपशाही करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे खरं तर या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले सर्व उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांचं Nagari_nagari यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून अभिनंदन. कारण ही प्रक्रिया पार पाडताना अनेकदा आपल्या मनावरचा संयम सुटतो आणि नको त्या गोष्टी होतात. तसं आपल्या अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघामध्ये काही झालं नाही आणि यासाठी इथले सर्व उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते निश्चितच कौतुकासाठी पात्र आहेत. चला परत भेटा Nagari_nagari YouTube channel.
Nagari_nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari_nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.